तर नमस्कार मित्रांनो, मी संस्कारला स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीनशा बाहेरच्या खतरनाकशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग रात्री शूट होतोय, कारण की उद्या निघायचं आहे मला अं, kolhapur ला जायला. दोन दिवसासाठी kolhapur ला जाणार आहे, कारण की पेपर आहेत कॉलेजचे, त्यासाठी जाणार आहे. आणि बाय the way, आज उद्या जाताना कॅमेरा घेऊन जाणार आहे, त्यासाठी हे सगळं जरा बाजूला काढलेलं. हे सगळे कॉलेजचे कपडे आहेत आणि हे ते जरा आहे तेच जस्ट हे सगळं. ही बॅग कदाचित नेली तर नाही, अजून काही फिक्स नाही, बट त्या बॅगेत सगळं नाही. ही मोठी बॅग जी आहे ना ही, ह्याच्यात सगळं भरायचं आहे, त्यासाठी ते हेल्मेट वगैरे सगळं घेतलेलं आहे. हे बघा, आणि हा आपला चेन माउंट जो आपण घेतलेला ॲक्शन प्रोचा, एक नंबर आहे मित्रांनो, खतरनाक आहे. त्याला थ्री एमची चिकटपट्टी जी आहे ना ती एकदम मजबूत पकडून ठेवते हेल्मेटला. ओव्हरऑल ओके त्याची ड्युरेबिलिटी पण मी बघितली. तुम्ही जर का तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला पण विसरू नका. सो चला, जस्ट आता आपल्याला हे इस्त्री वगैरे सगळं करायचं आहे, ते इस्त्री वगैरे करू, बॅग पॅक करू आणि बघू गाडीला आज जमले तर आज बॅग बांधून येते, उद्या सकाळीच निघता निघता बांधतो. उद्या एक्झॅक्ट असं नऊचं टायमिंग ठरवलेलं आहे निघायचं, नऊ ते दहा या दरम्यान कधी पण निघेन, कारण की दादा पण येणार आहे, त्याला क-, कला कराडला सोडायचं आहे, त्याच्या पुढे तो पुण्याला जाणार आहे तिकडून, असा सगळा विषय आहे. सो आता ही पॅकिंग वगैरे करतो, तर चला पॅकिंग करूया.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가. 세상에서 제일 행복한 순간 널 만나고 매일 겪게 돼. 매일 난 감사하죠. 그대가 곁에 있어서 언제나 오늘 같길 기도해요. 그대와 함께라는 건 영원한 축복 같아서 오늘.
तर फायनली मित्रांनो इस्त्री वगैरे सगळं केलं आहे, काय जास्त कपडे नव्हते, फक्त ही एक कार्गो होती जस्ट, ही आपल्याला न्यायची नाही आहे, ही इथेच राहील, काय गरज नाही दोन दिवसासाठी, कारण की मी तिकडे जास्त करून हाफ पॅन्टवरतीच फिरतो आणि कुठे बाहेर जायची पण आता काय जाऊ शकतच नाही. आणि तिकडून निघताना गेलो तर जरा भिलवडी साईडला जायचा विचार आहे, अजून काय फिक्स नाही, तेव्हाच मी तुम्हाला अपडेट देईन. आणि भिलवडी जरा ते औ औदुंबराचं देऊळ आहे ना, ते जरा बघायचा प्लॅनिंग आहे, अजून बघूया आपण जायचा प्रयत्न करू, जर का लवकर आटपलं तर. नाही ते एकच होतं एवढं, कॉलेजचे पॅन्ट आणि शर्ट आणि दोन रुमाल, तेवढंच इस्त्री करायचं होतं. आणि आता चादर वगैरे सगळे घेतलेले आणि उद्याचा सेटअप पण सगळा बाजूला काढून ठेवला आहे. सो हे सगळे उद्या घालून जायचं आहे. आणि लिटरली सांगतो मित्रांनो, एका सब्जेक्टचा अभ्यास तरी झालेला आहे. फायर इन्व्हेस्टिगेशन म्हणून तो चॅप्टर आहे ना, म्हणजे तो सब्जेक्ट आहे ना, त्याचा पूर्ण अभ्यास झाला आहे जवळपास. फक्त आता ते एम सी क्यू आता कसे विचारतात त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि एक सब्जेक्टचा टोटली अभ्यास राहिला आहे, म्हणजे नॉर्मल फक्त असा वाचला, आता ते सातशे एम सी क्यू मला दिलेले आहेत. सो अजून ते मला वाचायचे आहेत. सो बघूया आज जेवढे पॉसिबल होतील शंभर दीडशे दोनशे तेवढे वाचून काढू, बाकीचे उद्या रात्री वाचायला पाहिजेत आणि वाचायलाच पाहिजेत, कारण की लिटरली मी चॅप्टर पण ते काहीच लिहिलेलं नाहीत. कारण की आम्ही जेव्हा वीस तारखेला मी जेव्हा येणार होतो तीन ते चार चॅप्टर शिकवून झालेले आणि आम्ही वहीत फक्त दोन चॅप्टर कंप्लीट केलेले आहेत, त्याच्या पुढे काहीच लिहिलेलं नाही आहे. असा सगळा विषय आहे. आणि त्यांना आम्ही इकडे आलो ना वीस तारखेला, त्यानंतर सरांनी तिकडे चॅप्टर शिकवून पूर्ण केले. असा सगळा विषय झाला, त्याच्यामुळे आम्हाला काही परत जायला जमणार आहे. सो असा सगळा विषय आहे. बघूया आता काय होतंय पेपराच्या दिवशी. म्हणजे पेपर बुधवारीच आहे आणि तो नेमका पेपर आहे ना तो बुधवारीच आला आहे आमचा, ज्याचा मी अभ्यास काहीच नाही, कारण ज्याचा अभ्यास झाला आहे ना तो गुरुवारी पेपर, आणि गुरुवारी आपण रिटर्न लगेच येणार आहोत. नऊ ते साडे अकरा की नऊ ते साडे अकरा असा पेपर आहे, बट आपण अकरा वाजताच बाहेर पडू, कारण की एवढा वेळ कोण थांबत नाही. सो असा सगळा विषय. जर चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आलो नका, असेच नवीन नवीन व्लॉग, मोठो व्लॉग बघण्यासाठी. आणि व्लॉग भारी असणार आहे मित्रांनो, खतरनाक असणार आहे. राईड व्ह्यू पण भारी येणार आहे, मोठो व्लॉगचा व्ह्यू भारी येणार आहे. सो निघूया, भेटूयात तुम्हाला आता उद्या. निघूयात नाही, भेटतो डायरेक्ट तुम्हाला आता उद्या सकाळी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आत्ता जस्ट उठलोय, फ्रेश वगैरे झालो आहे आणि पहिलं जे बॅगेत भरायचं अर्धवट सामान राहिलेलं ना ते सगळं भरून बॅग पूर्ण पॅक करून घेतले. आणि आता फक्त बॅग बाईकवर बांधायचे आहे आणि बाईक पुसून वगैरे आपण निघायला तयार होत. आणि आत्ता वाजलेत, तुम्हाला दाखवतो, नऊ अठ्ठावीस असे दाखवतो, असे नऊ वाजून अठ्ठावीस मिनटं झाली आहेत. लेट झाला आहे भरपूर. सो एक साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत आता निघायचं प्लॅनिंग आहे. अकरा म्हणजे एक तीन चार वाजेपर्यंत आपण कोल्हापुरात पोहोचतोय, काही विषय नाही.
सो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर का चॅनलवरती नसाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मोठो व्लॉग मोठो व्लॉग व्लॉग बघण्यासाठी चांगले चांगले. सो आता बाईक वगैरे पुसतो, बॅग वगैरे बांधतो आणि मग डायरेक्ट आता तुम्हाला डायरेक्ट मोटो व्लॉगिंगच्या सेटअपवरतीच भेटतो डायरेक्ट निघताना, कारण की व्लॉग व्लॉग पण जास्त मोठा करत नाही बसायचा, जेणेकरून तुम्हाला पण बघायला कंटाळा येणार नाही. सो आणि फनी व्लॉग असेल आजचा मस्त.
तर फायनली मित्रांनो आपण मोटो ब्लॉगिंगच्या सेटअपवरती आलेलो आहोत. जस्ट दहा बावीस झाले, टायमिंग कसं बरोबर आहे आपलं. फक्त जी आपली फर्स्ट राईड आहे ना, ट्रिप ए, ती बा गाडीचं रनिंग झालं आहे तीन हजार बारा हजार तीनशे सहा. Trip first zero, okay. आणि आता आपण ओपन करूया क्लॉक. करतो, चला.
चला.
होय,
एक मिनिट, ते हे द्या ते
काय राहिलंय
पॉन्ड, त्या पॉन्ड जरा पावडर नाही, हे निव्या क्रीम दे, क्रीम निव्या म्हणून. अरे हे सालपट निघाली.
घेतले. होय, हा
सकाळपासून उठवलाय त्याला मी. तुला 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 माहित नाही ते किती वाजता तू नऊ वाजता जाणार, नऊ वाजता जाणार. काय माहिती, काय माहिती नाही अजून. शाहरुख खानला बघायला
हो, चला बाप्पा
नाही पण इथं गौतमी पाटील येणार आहे.
चला
चला. होय होय, काय
चला. हो, दहा अठ्ठावीस. तर फायनली मित्रांनो निघालेलो आहोत आम्ही. फ्युएल पण आहे तसं गाडीत, बघू आता कुठे कदाचित केलं तर टॉपअप कराडलाच करेन, कराडच्या तिकडे पुढे, जेणेकरून जरा जास्त राहील. सो जर्नीला आपल्या सुरुवात झाली आहे.
गाडीच्या पार्टनर आले,
हा
गाडीच्या पार्टनर आले
ना, आता बघूया शोरूमला जाऊन काय बोलतायत ते. शोरूमला जाऊन बघू, शोरूमला जाऊन बघू काय बोलतायत. आणि मित्रांनो ते जरा शोरूमला पण जायचं प्लॅनिंग आहे की ते काय बोलतायत ते जरा बघू आपण. त्यांचं काय म्हणणं आहे की आज आलाय का पार्ट, की येईल आज, ते सगळं विचारून घेऊ. आणि किती दिवस लागतील पार्ट यायला जर नसेल आला तर.
सामान आहे ना मित्रांनो भरपूर आहे, बट कराडपर्यंतच आहे हा दादा. कराडच्या पुढे मी एक सिंगल solo ride होईल आपली परत सुरू, आणि तिकडून येताना परत आपण सोलो जाऊ, तो विषय. सो चला तर मग फायनली मित्रांनो आपण चिपळूणच्या लॉबीमध्ये पोहोचलो. आपल्याला आत नाही जायचं, कारण आपल्याला जायचं आहे बायपास नाही, डायरेक्ट शॉर्टकट लाईफ केअरच्या इथून बाहेर इथून जायचं आपल्याला. सो ट्रकवाले काका, रोडची कामं चालू आहेत, खड्डेच बुजवत आहेत आयुष्यभर. नवीन तरी करायचा रोड, तो नवीन करायला झाला नाही तसा तो, तरी पण असो, त्यांचं ते काम करतायत, आपण आपलं काम करू रायडिंगचं. हा रोड मित्रांनो डायरेक्ट बाहेर पडतो हायवेला. हायवेला आपल्याला पॉवर हाऊसचे जरा काम आहे, तिथे जे सामान आहे ना सगळं घेतलेलं ते द्यायचं आहे. ट्रॅफिक चांगलंच आहे रोडला. आणि आता वाजले साडे अकरा, बरोबर एक तास गेला मित्रांनो चिपळूण यायला. अजून लवकर आलो असतो जर का आपल्या इथला जो मधला रोड आहे ना तो सगळा चांगला असता ना, तो अजून जरा लवकर आलो असतो, बट रोड खराब अस खराब असल्यामुळे तेवढं तर शक्य नाही होत. आणि रस्त्याला धुरळा बघा किती मित्रांनो, बिना हेल्मेटची आता त्यांची वाट आहे. लिटरली गॉगल जरी असेल ना तरी माणूस जरा सेफ आहे डोळ्यांनी, गॉगल नसल्याची तर हा हालत खराब आहे ते. आणि पाटणच्या रोडचं वगैरे काय अजून काय समजत नाही कुठपर्यंत आलंय काम, बट आपण त्या रोडने जाणारच नाहीत, आपण आपला शॉर्टकटच धरणार आहोत, कारण सांगू शकत नाही काम कितपर्यंत झालं असेल. जेव्हा काम पूर्ण होईल टोटल पूर्ण, तोपर्यंत आपण तिथे जाण्याचं सोडून देऊ kolhapur ला. सो कधी गेलो तर असेच फिरायला, नाहीतर असं कॉलेजला जाण्यानिमित्त जाऊ शकत नाही. तर चिपळूणात पोहोचू एक पॉवर हाऊसच्या एक पाच मिनिटातच. जरा शोरूमला काम आहे ते पण करून घेतो, त्यांना विचारतो पार्टचं काय कधी येणार आहे ते. तर मित्रांनो जस्ट शोरूममधून निघालोय आणि कन्फर्म केलं की सगळे पार्ट आलेले आहेत, फक्त आता आपण फक्त बसवायच्या कामाचं बाकी राहिलंय बस, बाकी सगळे कामं झालेले आहेत. जवळपास सगळे पार्ट आलेत म्हणजे आलेतच. आता बुधवारी येईन ना तेव्हा I guess येऊन जाईल मी, ते सगळे पार्ट आहेत ना ते आपण तेव्हा बसवून घेऊ त्याकडून. बुधवारचा विचार करतोय, बुधवारी येताना येऊ की कसं करू ना तो विचार करतोय मी.
कारण काय विषय आहे, बुधवारी जर का आलो तर गाडी इथे सोडून सोडून जायला लागेल. पण बघू, बुधवारी करून घेऊ ते काम, शक्यता आहे. मग काय, मग मला परत घरातून एवढं चिपळूणात यायला नको, तो विषय. पण आता विषय काय, मी कुलंट आहे ना ते कॅरी नाही केलंय, बोललेलो घेईन म्हणून, पण राहिलं ते चुकून. सो आता ते कदाचित पाठवून द्यायला लागेल असं वाटतंय मला. एस टी वरती मी इथं चिपळूण येईन असंच वाटतंय मला. सो आपल्याला इथून जायचंय खाली, जरा दीदीच्या रूमवरती जाऊन मग आपण निघू.
मित्रांनो आम्ही आता चिपळूणातून निघालोय आणि चिपळूणच्या ब्रिजचं काम तुम्ही बघू शकता. आणि आता बाईक हँडओव्हर केली आपल्याला हवा हवाला आणि ब्रिजचं काम बघा लिटरली म्हणजे दोन हजार सव्वीस किंवा सत्तावीसच्या मध्यपर्यंत हा चालू होण्याची शक्यता आहे. झाला तर दोन हजार सव्वीसला एंडिंगला होईल, नाही तर मग असं दोन हजार सत्तावीसच्या मध्यवर्ती असा जून जुलै ऑगस्टपर्यंत हो झाला तर, किंवा दिवाळीपर्यंत. बट काम होईल आता फास्ट असं वाटतंय, कारण की सगळं जवळपास होत आलंय आता. फक्त वरती रस्ता टाकला, पिल्लर बाजूचे उभे केले साईडनी की झालं, आणि खालचं काय असेल ते बारीक छोटं मोठं तेवढंच राहिले, बाकी काय नाही राहिले आता. म्हणजे मित्रांनो मजा येईल ना हायवे झाल्यावरती सगळं जायला, बट लिमिट असणार आहे कितीचा, ऐंशीचं लिमिट असणार आहे त्याला, तो विषय. सो आणि आता वाजले पावणे बारा, पावणे दोन, दोन वाजेपर्यंत आम्ही कराडला पोहोचू. दोन नंतर मग पुढे एक तीन, तीन पण नाहीच, एक अर्धा तासच, अडीच म्हणजे अडीच अडीच पावणे तीनला मी इथे पोहोचेन kolhapur ला. सो असा सगळा विषय आहे. जर का मित्रांना हॉल तिकीट दिलं मॅडमनी तर डन, चांगली गोष्ट आहे. नाही दिलं तर मग मला जायला लागेल ऑफिसमध्ये, पण देतील असं वाटतंय. बघूया आता काय विषय होतोय तो. बघा मित्रांनो, जिथे तुम्ही बघाल ना तिथे जरा खड्डे बुजवायचे काम चालू आहे. आणि लिटरली यार किती मोठे खड्डे पडले रस्त्याला. बट चांगली गोष्ट आहे, आपण येईपर्यंत खड्डे बुजवलेले असतील. आता रोड खराब आहे पुढे, हो नशीब ते काम तरी करतायत तेवढं, खड्डे तरी बुजवत आहेत. कुंभारली घाट तर मित्रांनो लिटरली पूर्ण आपण जेव्हा चढायला सुरुवात करतो ना तेव्हा तो वा, जेव्हा चढायला सुरुवात करतो ना तेव्हा पूर्ण तो खराबच झालाय. सो आता बघूया आपल्याला येताना कसा भेटतोय, चांगला भेटतोय खराब भेटतोय. आणि उतरल्यावरती तर म्हणजे रोड चांगला आहे, परत पॅचेस आहे तर चांगला आहे, परत खराब आहे, असा विषय आहे. पाय खराब पॅचेस आहे, त्याच्यामुळेच माझ्या गाडीचे दोनदा कॉन्सेट, एकदा कॉन्सेट गेले, कारण की गाडी दोनदा खड्ड्यात चांगली जोरात पडली. आणि एकदा पडली तेव्हा एवढं काय वाटलं, स्लो होती तशी गाडी, एक थर्टी टू फोर्टीच्या रेंजमध्ये स्पीडला होती गाडी. आणि जेव्हा मी टर्न कर्व्हिंग होतं, एक जरा असं कर्व्हिंग होतं आणि त्या कर्व्हिंगला टर्न होता, सो तिथे गाडीची जोरात आपली ना, लिटरल मी सांगतो तेव्हा पन्नास पंचावन्न ते साठ पासष्टच्या स्पीडच्या दरम्यान होतो. आणि त्या कर्व्हिंगलाच गाडी होती पटकन आणि ती धपकन आपटली. मला वाटलं काय रिंग बिंग बेंड झाली की काय, बट सदैवाने काय ते काय झालं नाही, नंतर मला मोठा फटका बसला असता. कोनसेट परत ती रिंग, म्हणजे शोरूम मला धुवून काढलं असतं चांगलं. बट असू दे, काय नाही, रोडचं काम करतायत, चांगली गोष्ट आहे. आता वाजलेत सव्वा बारा, गाडीच्या घड्याळात दिसत असेल सव्वा बारा वाजतायत. सो बघूया आता कराडला किती वाजेपर्यंत बसतोय. अंदाज तर लावलाय दोनचा, बट बघूया, रोड कंडिशनवरती पण डिपेंड राहील. Just check it out view guys, Kumbharli घाटातला view बघा, खतरनाक. पावसात ह्याच्यापेक्षा सेक्सी व्ह्यू असतो इथून. आपण केलेली आहे मित्रांनो पावसात पण राईड कुंभार्ली घाटातून. हा बघा समोर, आणि रोड पण खराब झाला आता, पावसामुळेच रोड खराब झालाय जास्त. तो मध्ये पाऊस पडला बघा, पाऊस गेल्यानंतर तेव्हा जास्त रोड खराब झाला. हा बघा, हे सगळी साडी आहे, समोरचा व्ह्यू बघा, एकदम क्लासी व्ह्यू. हो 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 बरोबर. स्वतः मी कुंभार्ली घाट चढतोय, उतरताना पण रोडची हालत तशीच आहे, खराबच आहे सगळा रोड. शकता तुम्ही. आई शपथ, नशिबाने वाचलाय, नशिबाने वाचलाय तो, नशिबाने वाचलाय, तर खाली पण गेला असता डायरेक्ट. वायला कसलाच पलटी झालाय मित्रांनो तो पाठी, बेकार रे. इथं पण रेलिंग काढली आहे, आई शपथ. म्हणून मित्रांनो घाटात कधी पण ट्रक जास्त करून आणि बाईक वगैरे सगळ्याच गाड्या सावकाश चालवायच्या, अति घाई आणि मसनात नाही असा विषय आहे सगळा. आणि ही रोडची कंडिशन आहे मित्रांनो बाय the way सगळी. आई शपथ, हे बघा आणि व्ह्यू चेक करा. फायनली मित्रांनो ऐक कुंभारल्यावर उतरलोय आपण आणि हा खराब रोड आहे सगळा, तो जस्ट बघू शकता तुम्ही. म्हणजे रोडचं काम जसं होत आलेलं आहे, बट माझ्या मते अजून हे एक वर्ष लागेल असं वाटतंय. इथून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट, सॉरी चायला राईट. काय लेफ्ट राईटमध्ये जरा जास्तच कन्फ्युजन व्हायला लागलं मला. इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट, चल ओके. आणि हा रोड डायरेक्ट बाहेर पडतो पाटणला, पाटणच्या थोडा आधी, बट त्या रोडने जाण्यापेक्षा वनवास करत बेस्ट ऑप्शन आहे हा रोडने जायचा. सो बघूया आता. आणि दादा पण आता पुढे कदाचित जाईल, कराडच्या इथपर्यंत जाईल, पण ते पण अजून त्याची शक्यता कमी आहे, कारण की तो बोलतोय जर का मला पुण्याची गाडी भेटली मध्येच जायला पाटणच्या पुढे तर मी तिथून पण जाईल, मग मला कराडला एवढ्या लांब यायची गरज नाही. शॉर्टकटनी मल्हारपेठेतून तो उमरज मार्गे असते ती गाडी जाते ना, तर तो त्या साईडने जाईल असं बोलतोय. पण बघूया आता गाडी भेटते नाही भेटते त्याच्यावरती सगळा डिपेंड खेळ आहे आणि त्याच्यावर आपण डिपेंड आहोत. सो, तर हा आता मधला रोड आहे आपला सगळा. पुढे विंड विंड एनर्जी तयार होते ते पवन चक्क्यात सगळ्या किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंचवीस एक आहेत. तर मित्रांनो आपण आता आहोत कराडला आणि दादाला उमरजला सोडलं, तिथून आता निघालोय कराडला. कराडला पोचलोय, कराडमधून आता जाऊ kolhapur ला. जास्त वेळ लागणार नाही आता, जस्ट सांगतो तुम्हाला, अं, दीड ते दोन, दीड तास पण नाही, एक पाऊण तास लागेल कदाचित. पावणे तीन तीन पर्यंत आपण kolhapur ला असू. बट आज kolhapur ला ट्रॅफिक नको आहे, ट्रॅफिक नसेल तर पावणे दोन तीनला पोचू, नाहीतर मग तीन सव्वा तीन वाजतील. हा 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 हा. तर मित्रांनो हे रोड नशीब सगळे चांगले आहेत. ट्रॅफिक ट्रॅफिक रोडची कामं चालू आहेत ना मित्रांनो, त्याच्यामुळे सगळा विषय आहे. तर मित्रांनो अजून आपण काय पोहोचलेलो नाही आहोत आणि पावणे तीन वाजायला आलेत. सो आपला अंदाज कम्प्लीट कम्प्लीट चुकीचा ठरलाय. नाही म्हटलं तरी आता तीन साडेतीन साडेतीन वाजतील आपल्याला पोहोचायला. आणि जस्ट आपण क्रूज करून ठेवले गाडी ऐंशीच्या स्पीडला. घरातून निघताना गाडीचा ॲव्हरेज होता तेहतीस किलोमीटर पर लिटर. पाटणला पापड सॉरी मल्ला पाटणच्या ते हां पाटणच्या ते पेट्रोल भरलं तेव्हा होतं छत्तीस किलोमीटर. आता I don't know किती झालं असेल, बट आपण शेवट पोहोचल्यावर ते सगळं ते बघू. आणि मित्रांनो एफ आर फर्स्टच्या विद्यार्थ्यांना सुट्टी पडली आहे एकतीस डिसेंबर पर्यंत. म्हणजे लिटरली विचार करा, याच्या आधी पण आता परवा सुट्टीच होती आणि आता पण सुट्टी आहे. फक्त दोन दिवसासाठी कॉलेजला गेलेले पेपरच्या निमित्ताने आणि आता परत सुट्टी आहे, कारण की आता आमचं कॉलेज ऑलमोस्ट संपलं आहे, फक्त सेमिस्टर राहिले आता परवा आता होईल ते. त्यानंतर मग असं बाहेर व्हिजिट वगैरे असेल, अटॅचमेंट असेल तेवढंच. त्यानंतर सगळं पूर्ण होईल आणि नंतर आपल्याला जॉब भेटेल. आता जॉब कुठे करायचा ते आपण बघू. जे एस डब्ल्यूला करायचा की मुंबई किंवा पुण्याला करायचा. पप्पा तरी बोलतायत की मुंबई किंवा पुणे जरा बाहेरच बघ, गावात नको बघूस. सो बघूया आता काय होतंय ते. मित्रांनो, साईडला बघू शकता तुम्ही, ती लॉर्ड बी एम डब्ल्यू चालली आहे, B M W five twenty D. खतरनाक गाडी आहे यार. कसला जातोय बघा तो रफरफून, एकदम सुसाट चाललोय. रेकॉर्डिंग चालू आहे काय बघितलं? चालू आहे. खतरनाक गाडी आहे मित्रांनो, खतरनाक. गाठू पण शकत नाही आपण त्याला, कारण की भरपूर पावर आहे त्याच्यात. तो जातोय बघा कसला, मला अजून दिसतोय तो. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत आपल्या हॉस्टेलच्या इथे. आणि जस्ट आता बघूया बाईक किती लागल्यात, आपल्या बाईकची जागा आहे की नाही ते. हाय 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 मित्रांनो, जस्ट आपल्या बाईकची जागा सेफ आहे. सो आता जरा फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला भेटतो.
तर फायनली मित्रांनो Kolhapur ला पोहोचलोय आणि जस्ट डोकं वगैरे जरा पेन करतोय आता, दुखतोय जरासं, एवढाच विषय राहिला बाकी.
ए पाय उचलून टाक रे.
हे दोन हे दोन सॉन्ग बघा. आणि आता निघालोय चहा प्यायला. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच विषय होता. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवूया. भेटूया त्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.